गुहागर तालुक्यातील सुंदर असं गाव नरवण. या नरवण गावामध्ये आत्ता आपण आलो आहोत. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे आणि या गावात बगाड हा जो देवदिवाळीला उत्सव साजरा केला जातो तो पाहण्यासारखा असतो आणि खूप लांबून लांबून लोक हा उत्सव पाहण्यासाठी येतात. या गावाचं दैवत आहे, गावदेवी आहे, ग्रामदैवत आहे, ते व्याघ्रांबरे आहे आणि त्याच मंदिरात आपण आलो आहोत. पुरातन असं हे सुंदर असं मंदिर आहे आणि खरंच पाहण्यासारखं आहे. शांत असं हे ठिकाण आहे. देवदिवाळीला तर इथे खूप गर्दी असते. मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते खरंच पाहण्यासारखं आहे. मंदिरातील वातावरण अगदी प्रसन्न करणारं आहे.
प्रसाद घेतली तुम्ही? प्रसाद घेतली?
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहू शकाल, आपल्याला जुन्यातलं हे लाकडाचं काम पाहायला मिळेल आणि अशी खूप कमी मंदिर आता राहिलीत कोकणामध्ये जिथे आपल्याला अशा प्रकारचं काम पाहायला मिळेल. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या लोकांनी, या ग्रामस्थांनी हे मंदिर आजही जसं होतं तसं आजही जपलं आहे आणि खरंच या मंदिरात आपण ज्यावेळी याल आपल्याला खरंच प्रसन्न असं वातावरण इथे पाहायला मिळेल. मंदिरातली शांतता मनाला खरंच एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती देते आणि इथलं हे जे काम आपलं लक्ष वेधून घेते. हे जे लाकडाचं काम आहे ते एक अत्यंत पाहण्यासारखा एक वेगळाच अनुभव आहे. कुठेही आपल्याला इथे खिळा दिसणार नाही असं वाटतंय, कारण सगळी जी जोडणी आहे ती लाकडाची जोडणी आपल्याला इथे पाहायला मिळते.